आनंदाचा सुंदराना यरमाळगावाच्या यशेमध्ये, आनंदाचा सुंदराना यरमाळगावाच्या यशेमध्ये, आर शंकराचे वा पार्वते येडचुण्याच्या रासेमध्ये, आन शंकराचे वा पार्वते येडचुण्याच्या रासेमध्ये, आन बाळूमामाच्या मंदिरात आत बाहेर दोन्ही गोळा, आन बाळूमामाच्या मंदिरात आत बाहेर दोन्ही गोळा, आत बाहेर दोन गोळा, गोळ्या तेलाचा देवा जळा, आत बाहेर दोन गोळा, गोळ्या तेलाचा देवा जळा. हा एवढा सोन्याचा बसिंगा सिंगा सिंगा वाजता पाटावर, हा एवढ्या सोन्याचा बसिंगा सिंगा सिंगा वाजता पाटावर, सिंगा वाजता पाटावर देवाल्यात घाटावर, सिंगा वाजता पाटावर देवाल्यात घाटावर, एवढ्या सोन्याचा बसिंगा सिंगा शिंगा वाजता हलका, शिंगा वाजता हलका, आले का त्याचे मालक, शिवगीत गायला नाही रात्र पुरायचे, जात पहिल्या जाग्याला सोटल्या सुंबयाला मांडला उभा राहिला जाग्याला, म्हणून त्या टायमाला देवा
सुजल सुजय सुजय गोळवे सोनरवाडी.
सुजय ए सुजय त्यांचं नाव देवा सोनारवाणीचे राहणार, घोडव्याच्या बाळानं सोनारवाडी सोडून यावा याच बाळूमामाला येऊन
संदीप परिहार मांडवा.
घोडव्याच्या बाळानं पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
संदीप
संदीप त्यांचं राम नाव देवा मांडव्याचे राहणार, नाव परिहारच्या बाळानं भक्तिवान राजानं पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
परिहार पन्नास.
अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद ओला भंडारा देवा माझ्या बाळ हया मामावर माझ्या बाळ हया मामावर आदमापुराला जाया हात लागत पटांगण भक्त घेते हाती लोटांगण भगत घेतात लोटांगण भक्त घेते हाती लोटांगण भगत हाती लोटांगण.
सुनीता शिंदे अंदुरा.
ए सुनीता ताई नावाच्या अंदरचे राहणार शिरा दैवशीर माऊलीना आनंद वाटला जीवाला.
हा
पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
अनिल फडके
एक राहिला आहे इकडे
बर
मांडव.
वरी. आणि असेल
अनिल अनिल फडके मांडव.
आणि
फडके
फळके आणि एक त्यांचं नाव देवा मांडव्याच्या राहणार फडक्याच्या बाळानं भक्तिवान राजाला
हा मांडव
हो.
शंभर रुपयाचा दान धर्म केला. अशा भक्तिवान राजाला
हर हर महादेव संभाळ काशी विश्वनाथ गंगा.
काशी विश्वनाथ गंगा
हर हर महादेव संभाळ गोपे विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव जंबान काशी विश्वनाथ गंगा
हर महादेव संभाळ काशी विश्वनाथ गंगा.
काशी विश्वनाथ गंगा
विश्वनाथ गंगा.
काशी विश्वनाथ गंगा
काशी विश्वनाथ गंगा.
ते धावण्याचे पेंडन भोजा तेलन व्हाई
आधी धावण्याची पिंडीने मोठ्या त्याला वायदे शिंदे.
आते धावण्याचे पेंडन भोजा तेलन व्हाई
आधी धावण्याची पिंडीने मोठ्या त्याला वायदे शिंदे.
हर हर महादेव जंबान काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव संभाळ काशी विश्वनाथ गंगा.
फुलाबाई फुलाबाई काळे साखरेवाडी.
गावात नाव
साखरे बोरगाव.
अ फुलाबाई त्यांचं नाव द्यावा.
हा
काळ्याच्या बाळाला साखरे बरोबर सोडून या मशाच्या बाळूमामावर येऊन द्यावा.
हो.
पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
हा
साहेबा त्यांचं नाव साखरे बरोबरचे राहणार काळ्याच्या काळ्याच्या बाळाला बाळूमामाच्या मंदिरावर येऊन द्यावा.
हा
पन्नास रुपयाचा दान धर्म केला देवा. काळ्याच्या बाळाने पन्नास पन्नास रुपयाचा धर्म केला. अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा देवा
चांगल्या रूपाने द्यायचं बरं.
म्हणून अशा देवा भक्तिवान राजाला आशीर्वाद आणि कपाळी भंडारा लावतो आता ओवीला सुरुवात करतो.
हा
कपाळी भंडारा लावतो आता ओवीला सुरुवात करतो.
कपाळी भंडारा लावतो आता वहिनीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा
ए कपाळी भंडारा लावतो आता ववीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता ववीला सुरुवात करतो.
कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो.
आदमापुराला जाईना,
पुराला जाईना,
बाळू मामाला पाहिना, देवा भंडारा लाईना.
बाळू मामाला पाहिना, देवा भंडारा लाईना.
ए कपाळी भंडारा लावतो आता ववीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता ववीला सुरुवात करतो.
कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो.
म्हणून त्या टायमाला देवा
हा
असा विचार केला देवा, म्हणून देवा त्या वेळेला आणि मायाप्पा मेंढक्यानं काय विचार केला?
हा
गलोगलीला गेला, दौंडी द्यायला लागला देवा.
असं
आणि खऱ्या खोट्याचा निवाडा होणार बालूबाईच्या आगरला.
आ गेलो बघा गेलो दंड लागला देवाला.
गलीला दौंडी लागले देयाला,
अरे गेलो बघा गेला दंड लागला देवाला.
गलू बघा गालीला दौंडी लागले देयाला.
अरे झालं बघा कोट्याचा कोट्याचा या निवाडा होणार होणार. आणि सुंबराना मंडाला देवा उभा राहिला जागेला देवा.
देवा देवा भोळ्या माझ्या शंकरा.
म्हणून त्या टायमाला देवा
वा
म्हणून असा विचार केला, चला म्हणलं आपल्याला सांगितलं ना मला गलोगलीला दौंडी द्यायची देवा.
माझ्या नावात
होय
हा आता गेलं पाहिजे.
रमेश रमेश श्रीमंत करडे.
ऐका रे.
ओ रमेश त्यांचं नाव, गावाचं नाव आंदरचे राहणार करड्याच्या बाळाना.
श्रीमंत रमेश करडे. रमेश.
आणि अशा याच बाळूमामाच्या समोर येऊन द्यावा पन्नास रुपयाचा दान धर्म केला करड्याच्या बाळानं.
हो
अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा? भक्ता तर माझ्या गावाला जाओ, बाळू मामाला डोळ्यानं पाव. भक्ता तर माझ्या गावाला जाओ, बाळू मामाला डोळ्यानं पाव. भक्ता जन्माच्या गावाला जाओ, बाळू मामाला डोळ्यानं पाव. भक्ता जन्माच्या गावाला जाओ, बाळू मामाला डोळ्यानं पाव. आदमापूर माझं गाव, गावाचं माझं नाव. आदमापूर माझं गाव,
गावात माझं नाव,
आदमापूर माझं गाव, गावाचं माझं नाव.
माझं गाव, गावात माझं नाव.
आदमापूर माझं गाव आणि देवाचं माझ्या नावानं, भक्ता चल माझ्या गावाला जाऊ, बाळू मामाला डोळ्याला पाहू. भक्ता चल माझ्या गावाला जाऊ, बाळू मामाला डोळ्याला पाहू.
भक्ता चल माझ्या गावाला जाऊ, बाळू मामाला डोळ्यानं पाहू. भक्ता चल माझ्या गावाला जाऊ, बाळू मामाला डोळ्यानं पाहू.
म्हणून त्या टायमाला देवा
आणि दौंडी द्यायला लागला.
आमच्या गळ्यातल्या तायतायत बरं का, हाशेगावला गेल्या वर्षी आम्ही विठ्ठल बिरदेवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि चौरे कंपनी
हा हो हा
आम्ही फोन केला, म्हणले आम्ही मशाला येणार आहोत. ते म्हणले आम्ही कुठे बी असू द्या, बाळूमामाच्या नावाने, वेळे महाराजाच्या नावाने, हर सिद्धनाथाचे विठ्ठल बिरदेवाचे.
बरोबर बरोबर. हा भले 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 भले.
तर चौरे कंपनी धावून आले ते देवा.
हा
ते म्हणले आम्ही कळंबमध्ये आहोत, पण देवा तुम्ही इथं जवळ आला म्हणल्यावर येणार.
बर.
दोघं या ठिकाणी धावून आल्या, ते आमच्या शब्दाला मान दिला, इथं आले ते.
हा बर.
म्हणाल ओ देवा त्यावेळेला माया पाम्यानक्यानं काय विचार केला.
हा.
हा
आणि गलू गलीला गेला, दौंडी लागला, दिला देवा.
आता म्हणले दौंडी द्यावी, दौंडी द्यायची,
हा
हा.
खऱ्या खोट्याचा निवाडा बघायचा म्हणले.
होय.
हा ऐका हो ऐका, गावातील लहान थोर पाटील पटवाडे सर्वांनी खऱ्या खोट्याचा निवाडा बालूबाईच्या अकराला हजर राहावा.
हा बर. हा
अय, अरे त्या बाळूमामाचे आमुशाला यात्रा असते मशाला, आणि त्यांनी म्हणले जेवायला चला म्हणले ते.
हो हा होय होय असती की. बर. काय काय खायला रे?
अरे कानू बायनू सगळं आहे, लय
रे खायला काय? चला
चला चला चला
काय
चला चला चला
चला.
कमीच नाही.
चला जाऊ लवकर.
अरे मोठी मोठी भुगणी घेऊ आपण आता.
बघू रे कारभार काय ह्याच्यात खायलाच नाही का?
हा, अरे भात वरण काय कमीच नाही.
म्हणजे एखादं
ए, पोरांनो, कुठं चाललो?
ओ जेवायला जेवायला
अरे ते बाळूमामाच्या मंदिरावर भंडारा आहे.
ए, कसनुक्या तोंडाच्या.
काय झालं काय झालं?
हा? अरे खाऊन खाऊन दात पडला ना, अजून जेवायचंच म्हणतोय.
अरे थोडं खायला तर.
तुझा हात हात पाय काढून आणि पोट नरसोबाच्या वाढवून झालं.
अरे बाबा,
मुर्द्या किती खाशील?
अरे थोडं खाल्लं होतं.
दोन दोन भाकरी खाते, लय खात नाही.
हा किती खाशील रे?
हा थोडं खाल्लं होतं, दोन तीन भाकरी खाल्ले होते उगा.
हा हो का?
हा
आता जी आता म्हणला तिथं कवा जेवा मिळतंय आणि कवा नाही.
खाऊन
मी
आधी जेवली भाकरी.
दाखव.
दारात अर्धा घंटा उभा राहिलो, किती जेवत असेल, एक दीड दोन तीन तीन कोरा अर्धी तेवढ्याचा काला केला आणि बाबा कुशाल खातोय आणि मी दारातच उभा आहे.
हा खाल्ला उगा.
अरे अजून बी जेवायला जायचं म्हणतो.
अर्ध्यापासून उठलाच होतं काय?
अरे दौंडी आहे
दौंडी ऐकली का?
कशाची?
दौंडी ऐकली का?
काय?
आणि जेवायला या म्हणे मोठी मोठी बघून घेऊन
कान संघ घेऊन आला का?
नाही नाही, घरी तुझ्या ते.
मग काय मागं येतं काय?
ओ ऐका ऐका, गावातील पाटील पटवाडे लहान थोर सर्वांनी ऐका, बा बालूबाईच्या मेंढ्याच्या अकराला खऱ्या खोट्याचा निवाडा सर्वांनी या हो.
बरं असं कार कार कसले आहे?
अरे तू ऐकलं का दौंडी? अरे ती म्हणताय बालूबाईच्या अकराला खऱ्या खोट्याला निवाडा होणार आहे.
हा
गावातले पाटील पटवडे सर्व गावातले रहित मेंढ्या बाईच्या अकराला या म्हणताय.
म्हणजे जेवायचं काय नाही काय की मग तिथे
अरे जेवायला आता मिळेल की आरती झाल्यावर तुका उपाशी होता काय दुष्काळात?
असं आहे का? बरं बरं बरं. हा
आहा ग शांता, आणि तुझ्या काकाला ती नवनाथ देऊन आणता.
का? बरं बरं तसंच की काय करा.
हा ती बारकच होत.
हा हा जेवायला चालले जेवायला
हा
हा त्या टायमाला
म्हणून दिन म्हणा मोडायला मेंढ्या मिराला दिन मान मोडायला मेंढ्याच्या मेंढ्या गावात रे मेंढ्या गावात रे. खऱ्या बागा कोट्याचा निवाडाया होणार, खऱ्या बघा कोट्याचा निवाडाया होणार. सुंबया रान मांडला उभा राहिला जायला. ए सुमन त्यांचं नाव देवा मस्याचे राहणार सावंताच्या देव शिरमावलीना याच गजगादीला बाळूमामाच्या समोर रिकाम्या हाताने कसं बसावं हो का?
हो हा हा बर
हसण्याचे
जवळ नसलं तर उसणं पासणं करावं, पण बाळूमामाचा हलशीरनाथाचा आशीर्वाद मिळेल का?
तर तर बरं बरं.
अहो हसण्याची आई मिली म्हणून का उसण्याची मिली नाही.
कशाला मर्दी उठण्याची आई?
या बाळूमामाच्या समोर ज्याचं नाव निघाल त्याच्या भाग्यावर शंभर रुपयाचा दान धर्म केला सावंताच्या दैवा शिरमावलीनं.
हा बर
हॅलो.
विचारून या. नाव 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 सांगा की.
नितीन शिवाजी रणदिवे, राहणार मांडवा. या भक्तांनी मामाच्या दरबारात गोड गोड असा महाप्रसाद देणार आहेत. तर त्या भक्तांनी आताच आप्पादेव व बाळूमामाचे पुजारी चंद्रकांत महादेव गाडगे यांची षोडशोपचारे पूजा करून दोन्ही देवाला भर फेरावा आहेर चढवलेला आहे. तरी त्या भक्ताची इच्छा मामा आप्पादेव बाळूमामाचे पुजारी पूर्ण करो हीच मामाच्या चरणी प्रार्थना. व तसेच ढोलवाले, जहाजवाले, आदलीवाले, घोड्यावाले सर्वजण तयार राहा. आरतीचा टाइम होऊन चाललेला आहे. घोड्यावाले, जहाजवाले, ढोलवाले, आदलीवाले, उदवाले सर्वजण तयार राहा. आता लगेच आपण लागलीच आपण आरतीला सुरुवात करणार आहोत.
तरी सर्वांनी सर्वांनी तयार राहायचे व बाळूमामांचे भक्त जर बाजूबाजूला मंदिराचे असतील तर त्यांनी आरतीसाठी मामांच्या दरबाराकडे येण्याची कृपा करावी.
आणि साठे त्यांचं नाव घ्यावं आणि असं साठेच्या देव शिरमावलीनं या बाळूमामाच्या समोर पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
हा बर
अशा देव शिरमावलीला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या सती अवघाला द्यावा
चांगल्या रीतीने द्यायचा देवा.
म्हणून अशा भक्तिमान दैव शिरमावलीला आशीर्वाद धर्म चांगो नाना केला, धर्म चांगो नाना केला, धर्म चांगो नाना केला, धर्म चांगो नाना केला. आणि देवा विनावा गे देवा
महानंदा चौगुले मसा.
महानंदाताई नावाच्या मशाचे राहणार चौगुलेच्या देवा शिरमावलीनं पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
पन्नास रुपये.
देवा हो देवा जय बाळू मामा हाता तुम्हा जोडतो पाया तुमच्या पडतो. देवा हो देवा बाळू मामा हाता तुम्हा जोडितो पाया तुमच्या पडतो. देवा हो देवा जय बाळू मामा हाता तुम्हा जोडितो पाया तुमच्या पडतो. ढोल वाजू दे वाजू दे बाळू मामा नाचू दे, वाजू दे वाजू दे बाळू मामा नाचू दे. ढोलाने झांजाच्या संग बाळू मामा नांदू दे. अन देवा हो देवा संत बाळू मामा हाता तुम्हा जोडितो चरण तुमचे वंदितो. तुम्हा जोडितो देवा हो देवा संत बाळू मामा हाता तुम्हा जोडितो चरण तुमचे वंदितो. ढोल वाजू दे वाजू दे बाळू मामा बाजू दे, ढोलानी झांजाच्या संग बाळू मामा नांदू दे. आणि देवा हो देवा संत बाळू मामा, हाता तुम्हा जोडितो, चरणा तुमचे वंदितो.
हो काही धरा.
हॅलो, भक्तांना विनंती आहे की जागची जागेवर.